अवैध वाळू उपसा व वाहतुकी विरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल पथकाने अवैध वाळू व वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त केले असल्याची माहिती तहसीलदार सुशील बेल्लेकर यांनी दिली आहे. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी गजानन गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सुशील बेल्लेकर यांनी विविध सतरा पथकांची नेमणूक केली आहे. भीमा नदी पात्रातील चिंचोली भोसे, खरात वस्ती व पंढरपूर हद्दीतील कंड्रे तालीमच्या पाठीमागे अवैध वाळू व वाहतूक करण्यात येत असल्याची माहिती महसूल प्रशासनास मिळाली. सदरच्या दोन्हीही कारवाई महसूल पथकाने पहाटे साडेतीन ते पावणे चार वाजताच्या दरम्यान केल्यात. या पथकात मंडळ अधिकारी विजय शिवशरण, तलाठी प्रशांत शिंदे, प्रमोद खंडागळे व पंढरपूर मंडळातील सर्व कोतवाल सहभागी होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.